उद्या दिनांक 15 जानेवारी अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. अशातच अमरावती येथील शांतिनिकेतन ही शाळा आहे. या ठिकाणी एकदम शाळेच्या वतीनं पर्यावरण सूचक असा संदेश देण्यात आला आहे. जे कोणी मतदान केंद्रात येतील त्यांच्यासाठी एकदम हिरवळ वातावरण आपण बघू शकता. माझ्या मागे इथे हिरवळ वातावरणात असे सजावट केलेली आहे आणि त्याच ठिकाणी पर्यावरणपूरक असा संदेशसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उद्या एकूण 87 जागावर मतदान होणार आहे.
सगळं मतदान कक्ष वगैरे आमचे सेटिंग झालेलं आहे सर.
निसर्गाची अनुभूती देणारा अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकंदरीतच प्रसन्न वाटावा अशी सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे आणि पर्यावरणपूरक संदेशसुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या शाळेच्या वतीने केला.